Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुणे लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाने मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी दिली आहे. पुण्याचे माजी महापौर, भाजपचे सरचिटणीस असलेले मुरलीधर मोहोळ यांच्यावर भाजपने पुण्याची जबाबदारी दिली आहे. मुरलीधर मोहोळ यांच्याबरोबर लोकसभेसाठी जगदीश मुळीक यांचंही नाव चर्चेत होतं, परंतु त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली आहे. यामुळे जगदीश मुळीक काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. त्याचवेळी जगदीश मुळीक यांनी फेसबुकवर पोस्ट लिहून आपली भूमिका व्यक्त केली. त्या पोस्टला भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांना लाईक केले असून शेअर केले आहे. पुणे लोकसभेसाठी भाजपमध्ये अनेक जण इच्छुक होते. अनेकांनी भावी खासदार म्हणून बॅनर्स लावले होते. त्यात मुरलीधर मोहोळ आणि जगदीश मुळीक यांच्यात उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू झाली होती. यामुळे नुकतीच जगदीश मुळीक यांनी भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. दोन्ही नेत्यांमध्ये चर्चाही झाली होती. त्या चर्चेचा तपशील मात्र बाहेर आला नव्हता. आता जगदीश मुळीक यांनी फेसबुकवर पोस्ट लिहिली आहे. जगदीश मुळीक यांनी फेसबुक पोस्टमध्ये म्हटले आहे की, कोणतेही पद नसताना माझ्यासाठी जनतेने आणि कार्यकर्त्यांनी दाखवलेले प्रेम पाहता मी कायम कृतज्ञ आहे. जनतेचे प्रेम आणि विश्वास, पारदर्शक स्वच्छ काम असेच कायम ठेवणे ही माझी जबाबदारी आहे, जी मी पूर्ण निष्ठेने पार पाडणार आहे. पुन्हा एकदा तमाम जनता आणि कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद. जगदीश मुळीक यांची ही पोस्ट चर्चेत आली आहे. पक्षावर निष्ठा कायम ठेवल्याबद्दल सर्वांनी त्यांचे कौतुक केले आहे. भविष्यात आपल्यालाही उत्तम संधी मिळणार आहे, हा विश्वास अनेकांनी व्यक्त केला आहे. मुरलीधर मोहोळ यांचा राजकीय प्रवास सभासद, पुणे महानगरपालिका शिक्षण मंडळ, पुणे महापालिकेत 4 वेळा नगरसेवक, 2009 मध्ये खडकवासला विधानसभा निवडणूक लढवली. 2017 आणि 18 मध्ये महापालिकेचे स्थायी समिती अध्यक्ष, 2017 आणि 18 मध्ये स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे संचालक, पीएमपीचे संचालक, पीएमआरडीएचे सभासद, 2019 ते 2022 पुणे महापालिकेचे महापौर, 2023 मध्ये प्रदेश सरचिटणीस पदावर नियुक्ती.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.